नमस्कार मंडळी, TechTadka 24x7मध्ये मी Priyanka Patil तुमच्यासाठी घेऊन आले आहे आजची एक जबरदस्त Tech News. म्हणजे सध्या जगात काय चाललंय, US आणि China मधला वाढता तणाव या सगळ्याचा परिणाम आता थेट टेक जगात दिसतोय. म्हणजे तुम्हाला माहीत आहे का, Microsoft, Amazon आणि Google सारख्या मोठ्या टेक कंपन्या आता चीनमधून आपलं Production आणि Data Centers बाहेर हलवण्याच्या तयारीत आहेत. म्हणजे Microsoft तर म्हणे की 2026 पर्यंत आपले सरफेस नोटबुक्स आणि टॅबलेट्सचे 80% कंपोनेंट्स चीन बाहेर बनवणार आहे. इतकंच नाही तर आपल्या डेटा सेंटर्ससाठी लागणारे कंपोनेंट्स पण बाहेरच. Xbox गेमिंग कन्सोल्सचं Production पण आता आशियातील इतर देशांमध्ये हलवण्याचा विचार सुरू आहे. Amazon वेब सर्व्हिसेस AWS पण आपल्या AI data सेंटर्ससाठी लागणारे प्रिंटेड सर्किट बोर्ड्स PCBs चीनमधून कमी घेण्याचा विचार करतंय. आणि Google तर Google ने तर Thailand मध्ये सर्व्हर Production वाढवण्यासाठी सप्लायर्सना पुश केलंय. म्हणजे Thailand मध्ये ऑलरेडी त्यांचे अनेक पार्टनर्स तयार आहेत पार्ट्स, कंपोनेंट्स आणि असेंब्लीसाठी. पण खरं तर इतक्या लवकर हे सगळं करणं गरजेचं आहे, कारण चीनचे पार्टनर्स खूपच एक्सपर्ट आहेत टेकमध्ये. आणि हा सगळा प्रकार म्हणजे US आणि China यांच्या चाललेल्या ट्रेड वॉरचाच एक भाग आहे, जिकडे एकमेकांवर टॅरिफ्स लावणं, टेक कंपोनेंट्सच्या एक्सपोर्टवर कंट्रोल ठेवणं सुरू आहे. Microsoft, Google आणि Amazon या कंपन्यांनी यावर अजून काही बोलायला नकार दिला आहे, पण एकंदरीत टेक जगात मोठी उलथापालथ नक्कीच होऊ शकते. आणि याबद्दल तुम्हाला काय वाटतं, कमेंट्समध्ये नक्की सांगा. बाकी TechTadka 24x7ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अपडेटेड बातमीसोबत.